एक आवाज आणि प्रशासन हललं. होय, हा तोच आवाज आहे I am सिटीझनचा, ज्यानं शहरभर पसरलेल्या कचऱ्याच्या साम्राज्यावर थेट प्रहार केलाय. पिंपरी चिंचवड शहरात गेल्या कित्येक दिवसांपासून नागरिकांच्या डोक्यावर बसलेला कचऱ्याचा प्रश्न शेवटी I am सिटीझननं आवाज उठवल्यानंतर प्रशासन जागं झालं. अधिकाऱ्यांनी तात्काळ कार्यवाही सुरू केली आणि अनेक ठिकाणी दिवसेंदिवस साचलेला कचरा उचलला गेलाय. हे फक्त स्वच्छतेचं नव्हे, तर जनतेच्या एकतेचं यश आहे. नागरिकांसाठी, नागरिकांच्या हक्कासाठी लढणारे आम्ही I am citizen सदैव तत्पर आहोत. पण लढा अजून संपलेला नाही. अजून शहरात अनेक ठिकाणी कचरा आहे. अनेक रस्ते, गल्ली बोळ अजूनही स्वच्छतेच्या प्रतीक्षेत आहेत. आणि म्हणूनच आम्ही ठरवलंय, जोपर्यंत शहर स्वच्छ आणि सुंदर होणार नाही तोपर्यंत I am citizen थांबणार नाही. पिंपरी चिंचवडकरांनो, आता तुमच्याही हातात शक्ती आहे. तुमच्या परिसरात कुठेही कचरा दिसला तर त्याचा व्हिडिओ काढा आणि आम्हाला पाठवा. आम्ही तो मुद्दा प्रशासनापर्यंत पोहोचवू आणि ॲक्शन घडवून आणू. सत्य दाखवणं ही आमची सवय नाही, ती आमची जबाबदारी आहे.